नमस्कार मित्रांनो, मी अत्तर वराटे, Auodumbar Properties मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज अ, एक नवीन property आणलेली आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं चिन्ह पण ऑन करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनलला पण जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला डेली अपडेट्स आपले मिळत राहतील. तर आपली ही property आहे Sangmeshwar तालुका, जिल्हा Ratnagiri मध्ये Devrukh गावाजवळ, Devrukh गावापासून पाच किलोमीटर अंतरावरती ही आपला plot आहे. तुम्ही बघू शकता हा plot पूर्णतः टेबल असा plot आहे, नव्याण्णव टक्के टेबल असा plot आहे, डांबरी रस्त्याला टच असा plot आहे, बघू शकताय मित्रांनो. तर ही property सहासष्ट गुंठ्याची property आहे. ही पूर्ण सातबारा क्लिअर आहे. सातबाऱ्यामध्ये दोनच नावं आहेत, वर्ग एकची जमीन आहे. आणि प्लॉटमध्ये तुम्ही कंस्ट्रक्शन वगैरे काय करायचं असेल, फार्म हाऊस वगैरे करायचं असेल किंवा बागायतीनी काही करू शकताय तुम्ही, आंबा, काजू इतर काही सुद्धा करू शकता. शंभर टक्के माती plot आहे पूर्णतः. आणि ह्या प्लॉटची कॉस्टिंग आपण फक्त पंचवीस लाख रुपये ठेवली आहे, त्यामध्ये पण कमी होईल. धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.